मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत शब्द परिवाराचे अध्यक्ष संजय सिंगलवार. खूप खूप स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये. नवं विश्व मराठी साहित्य संमेलन सिंगापूर इथे आयोजित करण्यात आलं. यापूर्वीची 8 संमेलनं आशिया खंडातील वेगवेगळ्या देशांमध्ये भरवली गेली आणि त्याची सुरुवात सुद्धा सौमित्र म्हणजेच किशोर कदम या अभिनेत्यापासून तर संजय आवटे यांच्यासारखे संपादक, साहित्यिक असे ज्ञानेश वाकुडकर अशी वेगवेगळी नावं सांगते. यावेळच्या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत अमरावतीच्या सुप्रसिद्ध लेखिका आणि समाजसेविका रजिया सुलताना मॅडम. आपण थेट चर्चेला सुरुवात करणार आहोत. खरं तर ही या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर ही मुलाखत आहे. 14 ते 18 जानेवारी 2024-25 रोजी हे संमेलन सिंगापूर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे.
बरोबर.
या संमेलनाविषयी आधी तुम्ही सांगा की सिंगापूर हे एकच आता हा एकच देश उरलेला आहे का आशिया खंडातला? कारण 8 झालेली आहे आणि 9वा आता कुठे आयोजित करायचा असा प्रश्न पडला असेल तुम्हाला.
बरोबर. नाही, दरवर्षी आम्ही काय करतो, पुढच्या वर्षीचं संमेलन कुठे होणार आहे हे या वर्षीच्या शेवटच्या दिवशी त्या देशात डिक्लेअर करत असतो.
अच्छा.
हा, त्यामुळे ते जरी उत्सुकता कितीही लागू चालू असेल तर हे संमेलन आटोपल्याबरोबर सगळ्या शेवटच्या दिवशी आम्ही तो देश सोडताना पुढच्या देशात आम्ही कुठे भेटणार आहोत हे डिक्लेअर करीत असतो. आणि जवळपास हेच नाही आहे, जरी 8 देश आटोपले असले आशिया खंडातील तरी या आमची पुढच्या 20 देशाची तयारी आत्तापासून तयारी झालेली आहे आणि ते लिंकअप आहे, पाईपलाईन लागलेले आहे की यानंतर हा देश, यानंतर हा देश, यानंतर हा देश. आणि सगळ्यांची जेवढी जी शब्द परिवाराचे सदस्य आहे त्यांची मानसिकता त्या पद्धतीची तयार असते.
अच्छा, हे अशा प्रकारचं साहित्य संमेलन आपण परदेशात भरवावं असं तुम्हाला का वाटलं? कारण यापूर्वी आता आपल्याकडे साहित्य संमेलनं कुठली भरतात? तर एक तर मुख्य धारेतलं अखिल भारतीय विश्व साहित्य संमेलन, दुसरं साहित्य संमेलन हे विद्रोही साहित्य संमेलन भरतं, जे ज्या ठिकाणी म्हणजे नवी दिल्लीमध्ये जर अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल तर त्या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलन, आणि वेगवेगळी साहित्य संमेलनं हे विभागवार जिल्हावार भरत असतात.
बरोबर.
लंडन इथे बृहन मराठी महामंडळाचं साहित्य संमेलन भरतं किंवा इतर आणखी काही. पण तुमचं सातत्यानं हे साहित्य संमेलन वेगवेगळ्या आशियातल्या खंडातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये भरत आलेलं आहे. सो कशी कल्पना सुटली की आपण हे करावं? कारण हे इतकं सोपं नाही.
काय आहे म्हणजे आता आपण जरी मोजक्या काही संमेलनाची नावं जरी घेतली असली तरी एकंदरीत साहित्य संमेलनाचा अभ्यास करताना तुमच्या हे लक्षात येईल की आपल्या महाराष्ट्रात आणि इंदोर भोपाळ ज्या मराठी भाषिक राज्य आहे आणि जिथे जिथे तर टोटल या संमेलनाची संख्या दरवर्षी 650 आहे.
अच्छा.
650 साहित्य संमेलन लहान मोठे गावापासून तर राजधानीपर्यंत भरत असतात. फक्त प्रामुख्याने जे हायलाइट होतात ते काही लिमिटेड असतात, त्याच्यामुळे आपला फोकस त्यावर जातो. पण जेव्हापासून सोशल मीडिया आला, आधी काय व्हायचं, साहित्य संमेलनाचं मांडणी ही वेगळ्या पद्धतीची असायची, त्याचं आकर्षण फार वेगळं. सोशल मीडिया आल्यापासून काय झालं, जी लोक दोन ओळी जरी लिहितात तर ती साहित्यिक या गटात मोडायला लागली आणि त्यांना व्यासपीठाची गरज भासायला लागली. आलं लक्षात? हे जे वातावरण चेंज झालं तर प्रत्येकाला असं वाटलं की बाबा हेच आपण याहीपेक्षा चांगलं लिहू शकतो, याहीपेक्षा चांगलं. सोशल मीडियामुळे साहित्यिकाला जरी तो प्रतियश नसेल कदाचित, खूप चांगला लेखक नसेलही कदाचित, खूप प्रतिभावान कवी पण नसेल, पण मी लिहितो ही जाणीव जास्तीत जास्त ठळक होण्याला सोशल मीडिया जबाबदार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं सोशल मीडिया आल्यापासनं तुम्ही बघा एकदम संख्या वाढली संमेलनांची, एकदम त्याच्यामध्ये पार्टिसिपंट होणाऱ्याची संख्या वाढली. आधी ते लिमिटेड असायचं. आणि हे करता करता असं लक्षात आलं, जेव्हा आम्ही राज्यस्तरीय 4 संमेलनं इथे घेतली, म्हणजे माझ्या तर पहिलं वर्धे जिल्ह्यात, तुमच्या वर्धे जिल्ह्यात एका शेतात सिरकुटणी नावाच्या तिथून सुरुवात केलेली होती. नितीन केळकर त्याचे उद्घाटक होते आणि अशोक थोरात सर अध्यक्ष होते. मग दुसरं संमेलन आम्ही निगडी पुण्यामध्ये घेतलं, भीमराव पांचाळे त्यावेळेस अध्यक्ष होते आणि प्रकाश जावडेकर त्यावेळेस उद्घाटक होते.
अच्छा.
तिसरं संमेलन आम्ही घेतलं नागपूरला, मला वाटतं त्याचे राजदत्त अध्यक्ष होते, वसंत आबाजी डहाके उद्घाटक होते. त्यानंतर चौथं संमेलन आम्ही अलिबागच्या समुद्रकिनारी घेतलं. सगळ्यात भव्य संमेलन झालेलं होतं इतिहासात आजपर्यंत. 850 कवी साहित्यिक तिथे आलेले, 4 दिवस चाललेलं संमेलन. अरुण म्हात्रे त्याचे अध्यक्ष होते, सुनील तटकरे उद्घाटक होते. आणि हे करता करता मग लोकांनी ही संकल्पना मांडली की बाबा आपण आता काय करूया की विदेशामध्ये एक संमेलन तुम्ही घ्या, कारण हे जे शासनाचे म्हणा किंवा महामंडळाचे जे असतात त्याच्यामध्ये लेख नाही म्हटलं तरी आता त्याच्यावर चर्चा करण्यात काही पॉईंट नाही, पण ती एक 30-30 मंडळी किंवा काहीतरी लागेबाधे असल्याशिवाय तिथे सामान्य साहित्यिकाला, सामान्य रसिकाला त्याच्यामध्ये जवळपास भाग घेता येणे फार कठीण होतं. म्हणून आपण आपल्याच लोकांचे मग अशी एक मागणी झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं शब्दांनी की आम्ही कोणालाही शासनाकडे किंवा कुठल्याही राजाश्रय स्पॉन्सरशिप मागण्याच्या भानगडीत मी नाही पडणार. तुमची जर स्वतःची तयारी असेल, स्वतःचा खर्च स्वतः पेलायचा असेल तर शब्द ही जबाबदारी स्वीकारायला मी तयार आहे, त्याचं आयोजन पूर्ण करणार. आणि जी लोक आजकाल पर्यटनाला बाहेर पडतात आणि हे टुरिझम कंपनीवाले त्यांना फार हिडन चार्जेस काही वेगवेगळे लागून खूप जास्त पैसे त्याच्यामध्ये खर्च होतो असा लोकांचा प्रभाव आहे. म्हणून पर्यटन आणि साहित्य याचं एक सर्वसमावेशक सुवर्णबिंदू काढून मग आम्ही ते प्रयोग सुरू केला. तर पहिल्या याच्यामध्येच आम्ही जवळपास 200च्या जवळपास आम्ही लोक बँकॉकला गेलो होतो. संमित्र त्याचे अध्यक्ष होते, त्याचं 200 लोक, 4 ठिकाणाहून 4 विमानं हे करून गेले सगळे.
200 लोक.
हे तर तेव्हापासून लोकांना त्याचे सगळे कमी पैशामध्ये स्वतःचा खर्चच होता आणि आपण एक समविचारी लोक, म्हणजे मराठी भाषिक असतो सगळेजण. काही आपल्या लोकांमध्ये थोडा टॅबू असतो की विदेशात जायचं म्हणजे आपल्याला ती भाषा आली पाहिजे, कदाचित आपल्याला सतत संपर्क करावा लागेल वगैरे. पण एवढा मोठा ग्रुप जणू आपण आपल्याच गावात असल्यासारखं, आपल्या शहरात असल्यासारखं आपलं तिकडे वातावरण असतं. तर त्याचं नियोजन आयोजन हे मी 6 महिने त्याचं रिसर्च करतो. परफेक्ट मांडणी असेल, परफेक्ट बांधणी असते आणि त्यामुळे हे सगळे संबंध यशस्वी.
या आजच्या साहित्याकडे तुम्ही कसं बघता आणि त्या साहित्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन मला समजून घ्यायचाच आहे. आणि याशिवाय तो लक्षात घेऊन मग तुम्ही या साहित्य संमेलनाची बांधणी करता का, किंवा त्याची रूपरेषा कशी असते? कारण मुख्य धारेतलं साहित्य संमेलन त्यात तीच तीच माणसं दिसतात, हेही सत्य वास्तव आहे. साहित्य महामंडळामध्ये सुद्धा तीच माणसं.
बरोबर
एका साहित्य संमेलनाच्या साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा त्याच परत दुसऱ्या वर्षी दिसतात, तिसऱ्या वर्षी दिसतात, तीच ती माणसं दिसतात ठीक.
बरोबर.
पण नवनव्या माणसांचा साहित्यामध्ये जर त्यांचा सहभाग वाढवायचा असेल आणि त्यांच्या साहित्याला सुद्धा आपल्याला अशा चांगल्या मंचावर अधोरेखित करायचं असेल आणि त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळवून द्यायचं असेल तर निश्चितपणे अशा साहित्य संमेलनाची गरज आहे आणि त्यामुळे त्या अशा साहित्य संमेलनाचं महत्व सुद्धा खूप वाढतं.
काय आहे म्हणजे साहित्याबद्दल माझं काय मत आहे हे जवळपास एखाद्या समीक्षण केल्यासारखे किंवा समीक्षकाला विचारणारा प्रश्न आहे. मी त्याविषयी काही बोलणं योग्य नाही किंवा त्या पात्रतेचा मी नाही. राहिला आयोजनाचा भाग, तर आम्ही जो तुम्ही प्रश्न काढला की वेगवेगळ्या लोकांना व्यासपीठ मिळायला पाहिजे, जे म्हणून नवोदित, उपेक्षित आणि प्रस्थापित यांचा सुवर्ण मध्य करून आम्ही तो संमेलन घेतो. तर यामध्ये जवळपास सगळेजण साहित्यिकच असला पाहिजे असा मुळात आमचा आग्रह नाही. एका वेळेस तो साहित्यिक असावा एका संमेलनाचा अध्यक्ष, दुसऱ्या वेळेस तो समीक्षक असावा, तिसऱ्या वेळेस अनुवादक असावा. मागचे जे संमेलन आता आम्ही मॉरिशसमध्ये घेतलं तर त्याचा अनुवादक जे अनिल गजबी आहेत, त्यांनी कित्येक 40-50 पुस्तकांचे अनुवाद केलेले आहेत, ते अध्यक्ष होते. किंवा त्यापूर्वी नेपाळमध्ये तुम्ही बघाल तर दगडूदादा लोमटे, तुम्हाला नाव आता सगळ्या सांस्कृतिक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये परिचितच आहे, ते एक उत्तम कार्यकर्ते या सगळ्या सांस्कृतिक कल्चरमध्ये.
माहिती आहे.
आम्ही ते निकष वेगवेगळे ठेवले होते. यावेळेस आम्ही समाजसेवक आणि लेखक असं आणि महिला असा निकष, म्हणजे आमचे निकष हे या पद्धतीचे होते. आम्हाला फार जाणतो पत्रकार संजय आवटे सारखे पत्रकार किंवा एक भूमिका घेऊन घेणार एक, किंवा खूप चांगले कवी जे आहे, आजही ज्ञानेश वाकोडकर सारखं कवी महाराष्ट्रामध्ये दुसरे नाही किंवा त्या पातळीचे तर तेवढे मोजकी नावं आहेत, पण तरी सुद्धा मुख्य स्ट्रीम मध्ये ते यायचंय अगोदरच.
एकदा संजय आवटेंसारखे पत्रकार पण होते.
म्हणजे हा तुम्हाला फरक आपण विदर्भाच्या असल्यामुळे तुम्हाला जाणवत असेल, तर प्रतिभा आणि त्याला लागणारे व्यासपीठ याचं काही संधान त्या पद्धतीचं नाही, त्याचं इक्वेशन जमत नाही आपल्याकडे.
हो,
किंवा प्रतिभा खूप जास्त असते, व्यासपीठ फार कमी असते, व्यासपीठ फार जास्त असते, प्रतिभा फार कमी असते. यामधलं काहीतरी <laughs> समायोजित प्रत्येक वेळेस करावं लागतं.
म्हणजे दरवर्षी विदेशात साहित्य संमेलन भरवल्यानंतर मग वर्षभर तुमच्या काय ऍक्टिव्हिटीज असतात?
मग वर्षभर आम्ही काय करतो, आमची दुसरी एक संस्था आहे, शब्द नुसतं साहित्यावर फोकस नाही करत, शब्द परिवार केला आहे. आणि शब्द परिवाराची जी 1200 लोकांची टीम आहे याचा मोटो आहे group of intellectual personalities for social awareness. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे काही इंटेलेक्च्युअल स्वतः आहेत किंवा समजतात त्यांनी एकत्र यावं आणि त्यांची मोठ बांधून काही काही संमेलन, काही मेळावे, काही चर्चासत्र आमचे हे असे वर्षभर सुरू असतात. यामध्ये सगळ्यात आधी आम्ही काय केलं, व्यासपीठ नावाचा प्रकार काढून टाकला. थेट संवाद, म्हणजे छोटे छोटे अंकांनी जरी असले सहली पण आपण छोटे असतात, संवाद जास्तीत जास्त, मॅन टू मॅन चर्चा जास्तीत जास्त, विषयावर जास्त फोकस करायचा. तिसरी गोष्ट काय आहे, आम्हाला कुठल्याही पॅथी, कुठल्याही म्हणजे ज्याच्या ज्याच्या फाळणी करणाऱ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत, जात, धर्म, पंथ, लहान मोठा, श्रीमंत गरीब वगैरे, खान पान, याच्या या सगळ्याच्या बंधन, जे काही बंधन आहे ती सगळी बंधनं आम्ही शब्द परिवार मान्यच करत नाही. तिथे आम्ही पूर्णतः खुलेपणाने व्यक्त होणे, संवादी होणे याला जास्त महत्व देतो, जेणेकरून तुमच्या आदर्शवादापेक्षा आम्हाला आनंद यात्री कसं होतंय यावर जास्त फोकस आहे.
आता तुमची जी स्थळं आहेत, ठिकाण आहेत साहित्य संमेलनाची, ती सर्वच पर्यटन स्थळ आहेत.
बरोबर बरोबर,
मग साहित्य आणि पर्यटन असा काही मेळ साधला जातो?
हो हो हो, Yes exactly. काय होतं माहितीये का, जर आपण विदेशात जातो आहोत आणि 24 तासातले म्हणजे पूर्ण 8-10 तासही जर तुम्ही फक्त साहित्य घेतलं तर मग त्याच्यासाठी विदेशात जाण्याची गरज नाही ना. ते तर तुम्ही इथल्याही हॉलमध्ये किंवा इथल्याही कुठल्याही शहरामध्ये तुम्ही संमेलन करू शकता. मग पूर्णतः बोजड कार्यक्रम करण्यापेक्षा आम्ही दररोज 5ही दिवस 2 तासाचा आमचा स्टेज प्रोग्राम असतो, व्यासपीठीय म्हणजे ज्याच्यामध्ये ऑर्गनाइज प्रोग्राम असतो. आणि इतर वेळेस मग आम्ही पर्यटनाला त्या त्या देशात त्या त्या जे जी ठिकाणं आहे उत्तम बघण्यासाठी किंवा तो देश समजून घेण्यासाठी, देशाचा अभ्यास करण्यासाठी ही सगळी मंडळी बाहेर जातात. आणि बाहेर फिरताना सुद्धा फ्लोटिंग आमचं संमेलन सुरू असतं. म्हणजे संमेलन सुरूच असतं, चर्चासत्र सुरू असते, कवी संमेलन सुरू असतं, गझल संमेलन. आम्हाला कुठल्याही व्यासपीठाची गरज लागत नाही की जेणेकरून हातुऱ्याची गरज लागली नाही, खुर्च्या असल्याच पाहिजे याची गरज नाही. आम्ही कुठेही म्हणजे समुद्राच्या काठावरही करतो, एखाद्या वाळवंटातही संमेलन करत असतो, <laughs> जिथे जंगलातही करतो, बीचवर करतो, सगळीकडे. म्हणजे जेणेकरून फक्त आपल्याला व्यक्त होणं हे महत्वाचं आहे.
खूप धन्यवाद तुम्ही आलात आणि या निमित्तानं हे साहित्य संमेलन कसं असतं तेही आपल्याला इथे थोडं फील करता आलं प्रेक्षकांना. अर्थात तिथे गेल्यानंतर आणखी आम्हाला समजून घेता येईल की साहित्य संमेलन विदेशातलं शब्द परिवाराचं नेमकं कसं असतं. ही मुलाखत संजय सिंगलवार यांची तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनल वर दाखवल्या जाणाऱ्या मुलाखती, चर्चा आणि इतर व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा खूप धन्यवाद, आभार.